आयुष्य हा असा प्रवास आहे जिथे माणसाला प्रत्येक वळणावर नवीन अनुभव मिळतात. कधी आनंदाचा सूर्यप्रकाश आपल्यासोबत जातो, तर कधी दुःखाची सावली आपल्या खांद्यावर पडते. हे जग हजारो वर्षांपूर्वी गीतेत भगवान श्रीकृष्णाने सांगितलेल्या त्याच नियमावर चालते. त्यांनी स्पष्ट केले की माणसाचे जीवन केवळ त्याच्या इच्छांनी चालत नाही, तर त्याचे कर्म आणि संयम त्याला पुढे घेऊन जातात. जर माणूस परिस्थितीसमोर झुकला तर तो आपला मार्ग हरवतो, परंतु जर तो प्रत्येक परिस्थितीला धैर्याने आणि संयमाने तोंड देतो, तर त्याच अडचणी त्याच्यासाठी सर्वात मोठा धडा बनतात. बऱ्याचदा आपल्याला वाटते की जीवन सोपे असले पाहिजे, संघर्ष नसावा, सर्व काही आपल्या इच्छेनुसार चालले पाहिजे. पण जर सर्व काही सहज उपलब्ध असेल तर कठोर परिश्रमाचे मूल्य कोण समजेल? संघर्ष माणसाला बलवान बनवतो. ज्याप्रमाणे सोन्याला उच्च उष्णता आणि कठीण तपश्चर्येतून जावे लागते तेव्हाच ते चमकते, त्याचप्रमाणे माणसाला परीक्षांच्या अग्नीतून जाणे आवश्यक आहे. श्रीकृष्ण नेहमी म्हणतात की जो माणूस कठीण काळात हार मानतो तो कधीही त्याच्या गंतव्यस्थानावर पोहोचू शकत नाही. जेव्हा एक लहान मूल चालायला शिकते तेव्हा तो अनेक वेळा पडतो, अनेक वेळा दुखापत होते, पण तरीही तो पुढे जाणे थांबवत नाही. जर ते मूल पहिल्यांदा पडल्यानंतर हार मानते तर तो कधीही चालू शकणार नाही. जीवन देखील अगदी असेच आहे. येथे पडणे आवश्यक आहे जेणेकरून आपण उठायला शिकू शकू. वेदना सहन करणे आवश्यक आहे जेणेकरून आपल्याला सहनशीलतेचे महत्त्व समजेल. भगवान श्रीकृष्णाने नेहमीच कर्मावर भर दिला आहे. ते म्हणाले की माणसाने फक्त आपले कर्तव्य बजावले पाहिजे. निकालाच्या चिंतेत अडकून बसणे मूर्खपणाचे आहे. जेव्हा शेतकरी बियाणे पेरतो तेव्हा तो प्रत्येक क्षणी पीक कधी येईल याची काळजी करत नाही. तो फक्त शेत नांगरतो, पाणी देतो आणि त्याची काळजी घेतो. फळ त्याच्या वेळेवर येते. त्याचप्रमाणे आपण आपल्या कामावर देखील लक्ष केंद्रित केले पाहिजे. जर आपण प्रत्येक क्षणी निकालाची चिंता करत राहिलो तर आपण वर्तमानातील मेहनत गमावू. एकेकाळी दीपक नावाचा एक तरुण होता. तो खूप मेहनती होता, पण आयुष्यात वारंवार अपयशी ठरत होता. तो जेव्हा जेव्हा यशाकडे वाटचाल करत असे तेव्हा त्याच्या मार्गात काहीतरी अडथळा येत असे. थकून त्याला वाटायचे की कदाचित नशीब त्याच्यासोबत नसेल आणि आता त्याने हार मानावी. एके दिवशी तो मंदिरात गेला आणि भगवान श्रीकृष्णाकडे तक्रार केली, हे प्रभू, मी पूर्ण समर्पणाने खूप कष्ट केले, पण प्रत्येक वेळी अपयश आले का? मग त्याच्या मनात एक आवाज आला, दीपक, प्रत्येक अपयश हाच तुमचा उद्देश आहे असे तुम्हाला वाटते का? अपयश हे फक्त एक लक्षण आहे की तुम्ही आता अधिक बलवान होऊ शकता. जेव्हा एखादे बीज मातीत गाडले जाते तेव्हा ते संपते का? नाही, ते अंधारातही रुजते आणि वेळ आल्यावर अंकुरते. तुम्हालाही धीर धरावा लागेल. हे ऐकून दीपकने ठरवले की तो हार मानणार नाही आणि एके दिवशी त्याच्या कष्टाचे फळ मिळते. या कथेतून आपल्याला कळते की जोपर्यंत आपण हार मानत नाही तोपर्यंत अपयश आपल्याला थांबवू शकत नाही. श्रीकृष्ण म्हणतात की जग फक्त संघर्ष करणाऱ्यांचे कल्याण विचारते, सुरुवातीला हार मानणाऱ्या व्यक्तीचे नाही.
जीवनातील अडचणी प्रत्यक्षात आपले शिक्षक आहेत. विचार करा, जर सर्व काही सहज उपलब्ध असेल तर आपल्याला अनुभव कुठून मिळेल? दुःखच आपल्याला धीर काय आहे हे शिकवते. अपयश आपल्याला कठोर परिश्रम आणि समर्पण किती महत्वाचे आहे हे सांगते. पराभवच आपल्याला विजयाचे मूल्य समजावून सांगतो. म्हणूनच श्रीकृष्ण म्हणतात की दुःखाला शत्रू मानू नका, तर त्याला शिक्षक समजा. मानवी जीवन नदीच्या प्रवाहासारखे आहे. कधी कधी पाणी शांत असते आणि कधी कधी तीव्र प्रवाह आपल्याला वाहून नेतो, पण तोच प्रवाह आपल्याला पुढे घेऊन जातो. जर नदी वाहणे थांबली तर तिचे पाणी कुजते. त्याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीने आव्हानांना तोंड देणे थांबवले तर त्याचे जीवन थांबेल. भगवान श्रीकृष्ण नेहमी म्हणतात की मनावर नियंत्रण ठेवणे हे सर्वात मोठे साधन आहे. जोपर्यंत मन अस्वस्थ आहे तोपर्यंत माणूस कोणत्याही परिस्थितीत स्थिर राहू शकत नाही. पण जर मन शांत झाले तर वादळातही माणूस स्थिर राहू शकतो. जेव्हा अर्जुन युद्धभूमीवर निराश होऊन बसला तेव्हा श्रीकृष्णांनीच त्याला उठवले आणि सांगितले की हे पार्था, ही दुःखी होण्याची वेळ नाही, ही तुझे कर्तव्य बजावण्याची वेळ आहे. त्याचप्रमाणे जेव्हा जेव्हा आपल्याला असे वाटते की आता पुढे जाणे शक्य नाही, तेव्हा आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की कदाचित हीच आपली खरी परीक्षा आहे. ज्याप्रमाणे लोखंडाला पुन्हा पुन्हा गरम केले जाते आणि ते मजबूत करण्यासाठी हातोड्याने मारले जाते, त्याचप्रमाणे जीवनातील परिस्थिती आपल्याला घडवते. जर आपण तुटलो तर आपण कमकुवत होतो, परंतु जर आपण खंबीर राहिलो तर आपण बलवान होतो. या जगातील प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या संघर्षातून जातो. काहींना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो, काहींना नातेसंबंधांच्या गुंतागुंतीशी झुंजावे लागते, तर काहींना त्यांच्या स्वप्नांच्या मार्गात अडथळे येतात. पण फरक एवढाच आहे की काही लोक या परिस्थितीमुळे स्वतःला तोडून देतात आणि काही लोक त्यांना आपली ताकद बनवतात. जीवनाची खरी ओळख केवळ आनंदातूनच नाही, तर दुःख आणि संघर्षातूनही होते. ज्याप्रमाणे रात्रीच्या अंधाराशिवाय सकाळच्या प्रकाशाचे महत्त्व समजू शकत नाही, त्याचप्रमाणे अडचणींशिवाय यशाचे मूल्य कळू शकत नाही. भगवान कृष्ण म्हणतात की माणसाने कधीही आपल्या दुःखांपासून पळून जाऊ नये, उलट त्यांना आलिंगन द्यावे आणि त्यांच्यापासून शिकावे. जेव्हा जेव्हा आपल्याला समस्यांची भीती वाटते तेव्हा आपण स्वतःचा मार्ग बंद करतो. पण जेव्हा आपण त्या समस्यांना आव्हान म्हणून तोंड देतो तेव्हा त्या आपल्याला अधिक मजबूत बनवतात. गीतेतील कृष्णाचा संदेश असा आहे की परिस्थिती बदलणे आपल्या हातात नाही, तर त्या परिस्थितीत आपण कसे वागावे हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. एकेकाळी रवी नावाचा एक तरुण होता. त्याला त्याची नोकरी गेली आणि घराची परिस्थितीही वाईट झाली. बरेच लोक त्याची चेष्टा करू लागले. काही नातेवाईकांनी त्याला साथ देणेही बंद केले. पण रवीने हार मानली नाही. त्याने पुन्हा छोटी मोठी कामे करायला सुरुवात केली. तो दिवसरात्र संघर्ष करत राहिला, नवीन कौशल्य शिकला आणि हळूहळू आपला मार्ग मोकळा केला. वर्षांनंतर तोच रवी त्याच्या क्षेत्रात यशस्वी व्यापारी बनला. जेव्हा लोक त्याला विचारायचे की इतक्या अडचणींमध्ये तो धैर्य कसे टिकवून ठेवतो, तेव्हा तो हसून म्हणायचा, मी कृष्णाने सांगितले तेच केले. मी निकालाची चिंता न करता माझे काम करत राहिलो.
या कथेवरून हे स्पष्ट होते की नशीब कधीही कायमचे नसते. आज परिस्थिती वाईट आहे, उद्या ती चांगली होऊ शकते. श्रीकृष्ण नेहमीच शिकवतात की अंधारानंतरच प्रकाश येतो. आपल्याला फक्त सूर्योदय होईपर्यंत धरून राहावे लागते. जीवनाचा एक आणखी एक मोठा धडा म्हणजे संयम. संयमाशिवाय माणूस अपूर्ण आहे. शेतकऱ्याला लगेच फळे मिळत नाहीत, त्याला हवामानाची वाट पाहावी लागते. आई आपल्या मुलाच्या जन्मासाठी नऊ महिने धीर धरते. लाटांच्या चढउतारांना न जुमानता समुद्रही त्याची खोली गमावत नाही. मानवांनीही धीर धरला पाहिजे. श्रीकृष्ण म्हणतात की कठीण परिस्थितीतही खंबीरपणे उभे राहणाऱ्या व्यक्तीची कहाणी जगाला आठवते. ज्याप्रमाणे अर्जुन युद्धभूमीवर खंबीरपणे उभा राहिला आणि शेवटी जिंकला, त्याचप्रमाणे आपणही आपल्या जीवनाची लढाई पूर्ण ताकदीने लढली पाहिजे. माणसाच्या आयुष्यातील सर्वात मोठी शक्ती म्हणजे त्याचे मन. जर मन जिंकले तर कोणताही अडथळा आपल्याला रोखू शकत नाही. पण जर मन पराभूत झाले तर सर्व काही पराभूत होईल. गीतेत श्रीकृष्णाने मनाला मित्र आणि मनाला शत्रू म्हटले आहे. याचा अर्थ असा की जर आपण आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवू शकलो तर आपण संपूर्ण जग जिंकू शकतो. पण जर विचार आपल्याला तोडू लागले तर कोणीही आपल्याला सांभाळू शकत नाही. कधी कधी आपण आपले दुःख खूप मोठे मानतो आणि इतरांचे सुख पाहून निराश होतो. पण आपण हे समजून घेतले पाहिजे की प्रत्येक व्यक्ती स्वतःची लढाई लढत आहे. आपल्याला कोणाचंही दुःख दिसत नाही, कारण ते हास्यामागे लपलेले असते. राजेश नावाचा एक व्यक्ती बाहेरून खूप आनंदी दिसत होता. लोकांना वाटायचे की त्याच्याकडे सर्व काही आहे, पैसा, आदर, कुटुंब. पण त्याच्या मनात शांती नव्हती. तो नेहमीच अस्वस्थ असायचा आणि छोट्या छोट्या गोष्टींवर रागवायचा. एके दिवशी त्याने गीता वाचली आणि त्याला समजले की खरी शांती बाहेरून येत नाही, तर आतून येते. त्याने ध्यान करायला सुरुवात केली. हळूहळू त्याचे विचार नियंत्रित केले आणि मग तो खरोखर शांत आणि आनंदी झाला. हे आपल्याला शिकवते की बाह्य गोष्टी तात्पुरत्या असतात, खरे आनंद मनाच्या स्थितीवर अवलंबून असते. श्रीकृष्णाचा आणखी एक महत्त्वाचा संदेश म्हणजे निस्वार्थता. जेव्हा आपण फक्त स्वतःसाठी जगतो तेव्हा आनंद अपूर्ण असतो. परंतु जेव्हा आपण इतरांना मदत करतो, एखाद्याच्या हास्याचे कारण बनतो, तेव्हाच खरा आनंद मिळतो. जसे सूर्य फक्त स्वतःसाठी चमकत नाही, तो संपूर्ण जगाला प्रकाश देतो. नदी फक्त स्वतःसाठी वाहत नाही, ती सर्वांची तहान भागवते. मानवही असेच असावेत. आयुष्य आपल्याला वारंवार शिकवते की जो माणूस इतरांसाठी जगतो त्यालाच खरा आनंद मिळतो. पैसा, प्रसिद्धी, आदर सर्व काही काळाबरोबर बदलते, परंतु इतरांच्या हृदयात जे स्थान निर्माण होते ते अमर राहते. बऱ्याचदा लोकांना वाटते की देव आपल्या सर्व समस्या सोडविल, पण कृष्णाने गीतेत स्पष्टपणे म्हटले आहे की माणसाला स्वतःचा मार्ग स्वतः बनवावा लागतो. देव फक्त मार्गदर्शन करतो, आपल्याला स्वतः चालायचे आहे. जर आपण फक्त प्रार्थना करत राहिलो आणि काम केले नाही तर आपल्याला कधीही यश मिळणार नाही. जणू शेतकरी शेतात बियाणे न पेरता देवाकडे पिकासाठी प्रार्थना करत राहतो.
जीवनात श्रद्धा महत्वाची आहे. श्रद्धा हीच माणसाला अंधारातही पुढे जाण्याची ताकद देते. जेव्हा खलाशी वादळातही सुकारू सोडत नाही, तेव्हाच तो किनाऱ्यावर पोहोचतो. श्रद्धा आपल्याला असा आत्मविश्वास देते की परिस्थिती कितीही वाईट असली तरी एक दिवस सर्व काही ठीक होईल. हे जग फक्त त्या व्यक्तीला आठवते ज्याने अडचणी असूनही हार मानली नाही. विचार करा, जर अर्जुन युद्धातून मागे हटला असता तर आज त्याचे नाव कोणी घेतले असते? जर मीराने समाजाच्या भीतीने कृष्ण भक्ती सोडली असती तर आज त्यांची कहाणी कोण गाणार? जर एखाद्या शास्त्रज्ञाने अयशस्वी प्रयोगानंतर हार मानली असती तर आज आपण कसे प्रगती केली असती? हे जीवनाचे सत्य आहे. विजय फक्त त्याचाच होतो जो शेवटपर्यंत खंबीर राहतो. श्रीकृष्ण म्हणतात की खरा भक्त तोच असतो जो परिस्थितीनुसार आपला विश्वास बदलत नाही, परंतु सर्व परिस्थितीत धीर धरतो. जीवनात सर्वात मोठी शक्ती म्हणजे माणसाचा दृढ निश्चय. जो माणूस ठरवतो की त्याला त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचायचे आहे, त्याच्या मार्गात कितीही अडथळे आले तरी तो त्यांना पार करतो. भगवान श्रीकृष्णाने असेही म्हटले आहे की दृढ निश्चय असलेला माणूस कधीही हार मानू शकत नाही. जेव्हा अर्जुनाने लढण्याचा निश्चय केला तेव्हा कोणतीही शक्ती त्याला रोखू शकत नव्हती. आपल्या सर्वांच्या आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा असे वाटते की आता सर्व काही संपले आहे. पण सत्य हे आहे की ते क्षण आपली खरी परीक्षा असतात. त्या परीक्षेत जो माणूस खंबीर राहतो तो पुढे जातो आणि सर्वात मोठा आदर्श बनतो. जीवनाचा आणखी एक मोठा धडा म्हणजे आत्मविश्वास. जर एखाद्या व्यक्तीचा स्वतःवर विश्वास नसेल तर दुसरा कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. आत्मविश्वास आपल्याला पडल्यानंतर उठण्याचे धाडस देतो. ज्याप्रमाणे पक्षाला त्याच्या पंखांवर विश्वास असतो, म्हणूनच तो आकाशात उडतो. जर त्याला अशी भीती असेल की मी पडू शकतो, तर तो कधीही उडू शकणार नाही. एकदा एक लहान मूल पोहायला शिकत होते. तो पहिल्यांदाच पाण्यात पडला आणि बुडू लागला. लोकांना वाटू लागले की आता तो पुन्हा कधीही पाण्यात उतरणार नाही. पण त्याने पुन्हा धाडस दाखवले आणि हळूहळू पोहायला शिकले. जर भीतीमुळे तो पाण्यापासून दूर राहिला असता तर तो कधीही पोहायला शिकला नसता. श्रीकृष्ण म्हणतात की भीती ही फक्त मनाची एक भ्रम आहे. जर आपण ती खरी मानली तर ती आपल्याला थांबवते. पण जर आपण त्यावर मात केली तर तीच भीती आपली ताकद बनते. आयुष्यात बऱ्याच वेळा लोक आपल्या विरुद्ध बोलतात, आपली थट्टा करतात, आपल्याला अपमानित करण्याचा प्रयत्न करतात. पण आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की लोक फक्त तेच बोलतात जे त्यांना पाहायचे आहे. जर आपण सर्वांच्या बोलण्यात अडकलो तर आपण आपला मार्ग हरवू. युद्धात अर्जुनही अनेक वेळा गोंधळला होता, पण कृष्णाने त्याला समजावून सांगितले की तुमचे कर्तव्य म्हणजे लढणे, लोकांचे ऐकणे नाही.
माणसाचे सर्वात मोठे शस्त्र म्हणजे सकारात्मक विचारसरणी. जर आपण प्रत्येक परिस्थितीत चांगले पाहण्याचा प्रयत्न केला तर अडचणी देखील सोप्या वाटतात. पण जर आपण नकारात्मक विचार केला तर छोटी समस्या देखील डोंगरासारखी वाटते. कल्पना नावाची एक मुलगी होती. ती लहानपणापासूनच शारीरिकदृष्ट्या कमकुवत होती. लोक तिला असे टोमणे मारायचे की ती काहीही करू शकणार नाही. पण तिने मनात ठरवले की ती सर्वांना चुकीचे सिद्ध करेल. तिने अभ्यासात कठोर परिश्रम केले, खेळात भाग घेतला आणि तिच्या कमकुवतपणाचे शक्तीत रूपांतर केले. आज तीच मुलगी प्रेरणा बनली आहे. जर तिने नकारात्मक विचारसरणी स्वीकारली असती तर ती कधीही पुढे जाऊ शकली नसती. हाच श्रीकृष्णाचा संदेश आहे की प्रत्येक परिस्थितीत संतुलन राखले पाहिजे. जर तुम्हाला आनंद मिळाला तर अहंकारात बुडू नका. जर तुम्हाला दुःख मिळाले तर निराश होऊ नका. दोन्ही क्षणिक आहेत. जसे ऋतू बदलतात तसेच जीवनातील परिस्थिती देखील बदलत राहते. एक व्यापारी खूप यशस्वी झाला होता. त्याच्याकडे संपत्तीची कमतरता नव्हती, पण हळूहळू तो अहंकारी झाला. काळ बदलला आणि त्याचा व्यवसाय तोट्यात गेला. मग त्याला समजले की अहंकार हे अधोगतीचे मूळ आहे. जर तो संतुलित राहिला असता तर कदाचित तो कठीण काळातही सांभाळू शकला असता. हे आपल्याला शिकवते की आनंद आणि दुःख दोन्ही जीवनाचा एक भाग आहेत. खरे शहाणपण या दोघांमध्ये संतुलन राखण्यात आहे. जीवन आपल्याला वारंवार संधी देते, परंतु त्या ओळखणे आपल्यावर अवलंबून आहे. बरेच लोक कठीण काळाला शाप मानतात, तर तीच संधी त्यात लपलेली असते. ज्याप्रमाणे मातीत गाडलेले बीज बाहेरून निरुपयोगी दिसते, परंतु जेव्हा वेळ येते तेव्हा ते फलदायी झाड बनते. श्रीकृष्ण नेहमी म्हणतात की संधी प्रत्येकाला येते. फरक एवढाच आहे की काही जण ती हिसकावून घेतात आणि काही जण ती सोडून देतात. माणसाने कधीही आपली स्वप्ने लहान मानू नयेत. जर स्वप्न मोठे असेल तर कठोर परिश्रमही तितकेच मोठे असले पाहिजेत. फक्त तीच स्वप्ने पूर्ण होतात जी आपल्याला शांत झोपू देत नाहीत. स्वप्न पाहणारा माणूस प्रथम लोकांच्या टोमण्यांना बळी पडतो, पण जेव्हा तो यशस्वी होतो तेव्हा तेच लोक त्याची प्रशंसा करतात. कधीही हार न मानणे हाच खरा विजय आहे. हा जीवनाचा नियम आहे. श्रीकृष्ण म्हणतात की खरा विजेता तो आहे जो पराभवानंतरही उठतो आणि लढतो. जीवनाचे सर्वात मोठे सत्य म्हणजे ते स्थिर नसते. प्रत्येक क्षण बदलतो, प्रत्येक क्षण नवीन रूप धारण करतो. सुख, दुःख, हास्य, अश्रू, विजय, पराभव सगळं बदलत राहते. श्रीकृष्ण म्हणतात की माणसाने हा बदल स्वीकारला पाहिजे, कारण जे बदलणार आहे ते थांबवण्याचा प्रयत्न करणे निरुपयोगी आहे.
ढग जमले की आपल्याला वाटते की आता सूर्य दिसणार नाही, परंतु काही काळानंतर तेच ढग विरून जातात आणि सूर्य पुन्हा चमकू लागतो. त्याचप्रमाणे जीवनातील अडचणी देखील कायमस्वरूपी नसतात. जर आपण संयम ठेवला तर वेळ बदलतो. श्रीकृष्ण नेहमीच म्हणाले आहेत की कर्म हा जीवनाचा आधार आहे. जर एखाद्या व्यक्तीने कर्म करणे थांबवले तर त्याचे जीवन निरर्थक बनते. ज्याप्रमाणे पाण्याशिवाय नदी सुकते, त्याचप्रमाणे कर्माविना माणसाचे आयुष्य रिकामे होते. एक मजूर होता जो दररोज विटा वाहून नेत असे. लोक त्याची चेष्टा करायचे की तो फक्त कठोर परिश्रम करतो, पण कधीही श्रीमंत होऊ शकणार नाही. पण तोच मजूर आपल्या दैनंदिन बचतीने आपल्या मुलांना शिक्षण देत राहिला. वर्षानुवर्ष त्याचे मुलगे आणि मुली मोठे अधिकारी झाले. मग लोकांना समजले की त्या मजुराचे कर्म व्यर्थ जात नाही. हे उदाहरण आपल्याला सांगते की कर्म कधीही व्यर्थ जात नाही, त्याचे फळ निश्चितच वेळेवर मिळते. माणसाचा सर्वात मोठा भ्रम असा आहे की नशीब सर्व काही ठरवते. सत्य हे आहे की नशीब देखील कर्म करणाऱ्याला साथ देते. जर शेतकरी शेतात बियाणे पेरत नसेल आणि फक्त असा विचार करत बसला की कदाचित पाऊस पडेल आणि पीक स्वतःहून उगवेल, तर तो मूर्खपणा आहे. बियाणे पेरणे हे शेतकऱ्याचे कर्म आहे. पाऊस हा देवाचा आशीर्वाद आहे, परंतु फळ तेव्हाच मिळेल जेव्हा दोन्ही मिळतील. जीवनात धाडस तितकेच महत्वाचे आहे. धाडसाशिवाय माणूस कोणतेही मोठे पाऊल उचलू शकत नाही. भीती आपल्याला मागे खेचते, तर धाडस आपल्याला पुढे घेऊन जाते. श्रीकृष्णाचा आणखी एक संदेश आहे, लोभ टाळा. माणसाचे पतन तेव्हा सुरू होते जेव्हा तो त्याच्या गरजेपेक्षा जास्त इच्छितो. ज्याप्रमाणे आग जितकी जास्त हवा घेते तितकीच ती पसरते, त्याचप्रमाणे लोभ देखील कधीच संपत नाही. एक व्यापारी होता ज्याच्याकडे भरपूर संपत्ती होती, पण तो समाधानी नव्हता. अधिक मिळवण्याच्या इच्छेने त्याने चुकीचे मार्ग स्वीकारले आणि शेवटी सर्वस्व गमावले. जर त्याने समाधान स्वीकारले असते तर त्याचे जीवन आनंदी झाले असते. माणसाला नेहमीच आवश्यक तेवढेच मिळाले पाहिजे, कारण गरजा पूर्ण होऊ शकतात, पण लोभ कधीच नाही. क्षमेची शक्ती देखील जीवनात खूप मोठी आहे. ज्याला क्षमा कशी करायची हे माहीत असते, त्याचे मन नेहमीच शांत राहते. राग आणि सुडाची भावना आपल्याला आतून जळून खाक करते. श्रीकृष्ण म्हणतात की ज्याला क्षमा कशी करायची हे माहीत आहे तोच खरा नायक आहे. तलवारीने जिंकणे सोपे आहे, परंतु क्षमा करून जिंकणे खूप चांगले आहे. आयुष्य आपल्याला हे देखील शिकवते की वेळेचे मूल्य समजून घेतले पाहिजे. जो वेळेची कदर करतो त्यालाच यश मिळते. वेळ कोणासाठीही थांबत नाही. जर आपण ते वाया घालवले तर आपल्याला नंतर पश्चाताप करावा लागेल. एक विद्यार्थी अभ्यासात निष्काळजी होता. परीक्षेची वेळ आली तेव्हा त्याला समजले की त्याने वेळ गमावला आहे, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. त्याने स्वतःशी शपथ घेतली की भविष्यात वेळ वाया घालवणार नाही. आणि जेव्हा त्याला वेळेचे महत्त्व खरोखर समजले तेव्हा त्याचा यशाचा मार्ग सोपा झाला. श्रीकृष्णाने असेही म्हटले आहे की वेळ हा सर्वात मोठा शिक्षक आहे. तो आपल्याला शिकवतो आणि आपली परीक्षा देखील घेतो. माणसाचे जीवन तेव्हाच यशस्वी होते जेव्हा त्याच्यात सेवेची भावना असते. जो माणूस फक्त स्वतःसाठी जगतो त्याचे जीवन अपूर्ण असते, परंतु जो इतरांना मदत करतो तो अमर होतो.
गावात एक म्हातारा माणूस होता जो दररोज गरीब मुलांना शिकवत असे. तो त्या बदल्यात काहीही घेत नसे. लोक त्याला विचारायचे की तू हे सर्व का केलेस? तो म्हणायचा, जर माझे ज्ञान एखाद्याचे भविष्य बदलू शकते, तर यापेक्षा मोठी पूजा काय असू शकते? त्याच्या जीवनाने संदेश दिला की इतरांसाठी केलेले काम हाच खरा धर्म आहे. जीवनातील सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे सत्य. सत्याचे अनुसरण करणे कधीच सोपे नसते. बऱ्याच वेळा असे दिसते की खोटे बोलून किंवा धूर्तपणे वागून आपण लवकर फायदे मिळवू शकतो, पण दीर्घकाळात सत्याचा विजय होतो. श्रीकृष्ण नेहमी म्हणतात की प्रामाणिकपणा आणि सत्याचा मार्ग कठीण आहे, परंतु त्याचे फळ अमूल्य आहे. माणसाचे जीवन तेव्हाच यशस्वी होते जेव्हा त्याच्यात संयम आणि सहनशीलता असते. प्रत्येक अडचणीच्या वेळी मनात धैर्य ठेवणे हीच खरी ताकद आहे. एक शेतकरी होता ज्याला सलग तीन वर्ष पीक नुकसान सहन करावे लागले. त्याच्या शेतात पाणी कमी होते आणि हवामान अनुकूल नव्हते. सुरुवातीला त्याने हार मानली, पण नंतर त्याने नवीन पद्धतीने शेती सुरू केली, तंत्र शिकले आणि चौथ्या वर्षी त्याचे पीक इतके चांगले आले की संपूर्ण गाव त्याचे कौतुक करू लागले. ही कथा आपल्याला शिकवते की यशाचा मार्ग फक्त संयम आणि सतत प्रयत्नांनीच उघडतो. श्रीकृष्णाने असेही म्हटले आहे की तुमचे काम करा, परिणामाची काळजी करू नका. जर आपण फक्त परिणामाची काळजी केली तर मनात अस्वस्थता येईल. तुमचे काम करत राहा, वेळ आल्यावर परिणाम आपोआप येईल. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असे काही क्षण येतात जेव्हा असे वाटते की प्रत्येक मार्ग बंद झाला आहे, प्रत्येक स्वप्न भंग झाले आहे. अशा वेळी मनात भीती आणि असमर्थतेची भावना निर्माण होते. पण हे तो क्षण असतो जेव्हा आपली खरी ताकद समोर येते. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की अडचणी आणि संघर्ष हे आपल्या जीवनाचा भाग आहेत आणि या संघर्षातूनच आपण आपल्यातील ताकद आणि धैर्य ओळखतो. जेव्हा आपण एखाद्या कठीण परिस्थितीचा सामना करतो, तेव्हा आपण आपल्या विचारसरणीवर आणि वृत्तीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. नकारात्मकता आणि निराशा आपल्याला कमकुवत बनवते, परंतु सकारात्मक विचारसरणी आणि आत्मविश्वास आपल्याला पुढे जाण्याची शक्ती देते. म्हणून प्रत्येक समस्येला आव्हान म्हणून पहा आणि त्यावर मात करण्यासाठी आपल्या आंतरिक क्षमतेवर विश्वास ठेवा. जीवनातील अपयश आपल्याला पराभूत करू शकत नाहीत, जोपर्यंत आपण स्वतः हार मानण्याचा निर्णय घेत नाही. अपयश हे फक्त एक लक्षण आहे की आपल्याला आपला दृष्टिकोन बदलावा लागेल किंवा आपले प्रयत्न सुधारण्याची आवश्यकता आहे. अनेक वेळा तेच अपयश आपल्याला आपल्या खऱ्या ध्येयांकडे घेऊन जातात, जे आपण सामान्य परिस्थितीत पाहू शकत नाही. यशाच्या मार्गावर चालणारा माणूस केवळ ध्येयाकडे पाहत नाही, तर प्रत्येक लहान पावलालाही महत्त्व देतो. लहान प्रयत्न, सततचे कष्ट आणि संयम हे शेवटी मोठ्या यशाचा पाया रचतात. कधी कधी आपण घाईघाईत मोठे निकाल मिळण्याची अपेक्षा करतो, परंतु जीवनात कायमस्वरूपी यश मिळवण्यासाठी वेळ आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांची आवश्यकता असते.
जेव्हा जेव्हा तुम्हाला कोणतीही अडचण येते, तेव्हा स्वतःला विचारा, मी यावर मात करू शकतो का? आणि नंतर तुमच्या हृदयाचा आवाज ऐका. आत्मविश्वास आणि दृढनिश्चयाने उचललेले प्रत्येक पाऊल तुम्हाला यशाकडे घेऊन जाते. लक्षात ठेवा, परिस्थिती कितीही कठीण असली तरी जर तुमचे मन मजबूत असेल तर कोणताही अडथळा तुम्हाला रोखू शकत नाही. तसेच इतरांच्या अनुभवाचे आणि मार्गदर्शनाचे महत्त्व कधीही कमी लेखू नका. आयुष्यात अनेक वेळा आपल्याला असे लोक भेटतात जे आपल्या अनुभवाने आपल्याला योग्य दिशा दाखवू शकतात. त्यांचे मार्गदर्शन आपल्याला आपल्या चुका सुधारण्यास आणि जलद पुढे जाण्यास मदत करते. म्हणून आपल्या आजूबाजूला असे लोक शोधा जे तुमच्या विकासात योगदान देऊ शकतील. सकारात्मक विचार, आत्मविश्वास आणि संयमाने प्रत्येक आव्हानाला स्वीकारा. प्रत्येक अपयश तुम्हाला अधिक मजबूत बनवते आणि प्रत्येक यश तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या जवळ घेऊन जाते. तुमच्या आयुष्यात कधीही हार मानण्याची सवय लावू नका, कारण जेव्हा आपण प्रयत्न करणे थांबवतो तेव्हाच पराभव होतो. आपल्या आयुष्यात नेहमीच संघर्ष आणि अडचणी येतील, पण त्या आपल्याला कमकुवत बनवण्यासाठी नाही आहेत, तर आपली परीक्षा घेण्यासाठी असतात. प्रत्येक कठीण अनुभव आपल्यामध्ये नवीन कौशल्य, नवीन समज आणि नवीन क्षमता विकसित करतो. म्हणून प्रत्येक समस्येचे संधीमध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न करा. हीच कला आहे जी महान लोकांना सामान्य लोकांपासून वेगळे करते. लक्षात ठेवा, आत्मविश्वास, कठोर परिश्रम आणि संयम ही जीवनातील सर्वात मौल्यवान शस्त्रे आहेत. जेव्हा तुम्ही या तीन गोष्टी तुमच्यासोबत घेऊन जाता तेव्हा कोणतीही अडचण तुम्हाला थांबवू शकत नाही. जीवनातील प्रत्येक आव्हान तुम्हाला मजबूत बनवते आणि प्रत्येक अडचण तुम्हाला तुमच्या खऱ्या ध्येयाच्या जवळ घेऊन जाते. प्रत्येक व्यक्तीला जीवनात तेव्हाच यश आणि समाधान मिळते जेव्हा तो त्याचा आतला आवाज ऐकतो आणि त्याच्या स्वप्नांसाठी सतत प्रयत्न करतो. जीवनातील परिस्थितींमुळे तुमचा आत्मविश्वास कधीही कमी होऊ देऊ नका. लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये प्रत्येक अडथळ्यावर मात करण्याची शक्ती असते. अडचणी आणि अपयश या फक्त परीक्षा असतात, ज्या आपण किती दृढनिश्चयी आणि सक्षम आहोत हे पाहण्यासाठी येतात. जेव्हा आपण त्यांचा सामना करतो तेव्हाच आपली खरी क्षमता प्रगट होते. हे समजून घेणे महत्वाचे आहे की जीवनात काहीही कायमचे नसते, ना आनंद ना दुःख. म्हणून प्रत्येक अनुभवाचे खरे मूल्य जाणून घ्या आणि त्याचा तुमच्या विकासासाठी वापर करा. तुमची स्वप्ने साकार करण्यासाठी संयम आणि चिकाटी आवश्यक आहे. कधी कधी मार्ग कठीण आणि लांब वाटतो, परंतु केवळ सततचे प्रयत्न आणि सकारात्मक विचारच तुम्हाला शेवटी ध्येयापर्यंत घेऊन जातील. लक्षात ठेवा, यश एका रात्रीत मिळत नाही. ते तुमच्या छोट्या प्रयत्नांचे परिणाम आहे, जे तुम्ही कालांतराने सतत जोडता.
जीवनात नकारात्मकता आणि अपयशाची भीती वाटणे स्वाभाविक आहे, परंतु त्यांना तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका. धैर्याने आणि आत्मविश्वासाने त्यांचा सामना करा. जेव्हा तुम्ही तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवता, तेव्हा कोणतीही अडचण तुम्हाला थांबवू शकत नाही. हेच रहस्य आहे जे महान लोकांना सामान्य लोकांपेक्षा वेगळे बनवते. तुमची ध्येय स्पष्टपणे ओळखा आणि त्यांच्यासाठी वचनबद्ध राहा. जेव्हा तुमचे ध्येय स्पष्ट आणि निश्चित असते, तेव्हा तुमचे मन आणि प्रयत्न त्याच दिशेने केंद्रित होतात. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयाशी खरे असता, तेव्हा जीवनातील परिस्थिती देखील तुमच्या बाजूने काम करू लागते. यश केवळ वैयक्तिक प्रयत्नांनी मिळत नाही, तर ते तुमच्या वर्तन, वृत्ती आणि इतरांशी असलेल्या संबंधांशी देखील जोडलेले असते. म्हणून जीवनात तुमचे वर्तन, कृती आणि विचारांकडे लक्ष द्या. सकारात्मक संबंध आणि सहकार्य तुम्हाला नवीन ऊर्जा आणि मार्गदर्शन देते. इतरांना मदत करणे आणि त्यांच्याकडून शिकणे हा देखील तुमच्या वाढीचा एक भाग आहे. कधी कधी आपण आपल्या आयुष्यातील संकटांसाठी स्वतःला दोष देतो, परंतु हे समजून घेणे महत्वाचे आहे की प्रत्येक परिस्थिती आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी येते. प्रत्येक चूक, प्रत्येक आव्हान आपल्याला अधिक प्रौढ आणि सक्षम बनवते. म्हणून तुमच्या अनुभवांमधून शिका, परंतु त्यांना तुमचा आत्मविश्वास कमकुवत होऊ देऊ नका. आत्मविश्वास, संयम आणि सकारात्मक विचारसरणीला तुमच्या जीवनाचा एक भाग बनवा. जेव्हा तुम्ही या मूल्यांसह चालता, तेव्हा कोणतीही अडचण तुम्हाला थांबवू शकत नाही. जीवनातील प्रत्येक आव्हान तुम्हाला काहीतरी नवीन शिकवते आणि प्रत्येक अडचण तुम्हाला तुमच्या खऱ्या ध्येयाच्या जवळ घेऊन जाते. लक्षात ठेवा, महानता केवळ शारीरिक क्षमता किंवा प्रतिभेत नाही, तर ती मानसिक शक्ती, आत्मविश्वास आणि चिकाटीच्या प्रयत्नांमध्ये असते. जेव्हा तुम्ही तुमचे प्रयत्न सातत्याने आणि योग्य दिशेने करता, तेव्हा कोणताही अडथळा तुमच्या मार्गात येऊ शकत नाही. शेवटी, तुमच्या आयुष्यात कधीही हार मानण्याची सवय लावू नका. प्रत्येक अपयश तुम्हाला काहीतरी शिकवते, प्रत्येक यश तुम्हाला प्रेरणा देते आणि प्रत्येक अनुभव तुमचे व्यक्तिमत्व मजबूत बनवतो. जीवनातील प्रत्येक आव्हान स्वीकारा, त्याचे संधीमध्ये रूपांतर करा आणि नेहमी पुढे जात राहा. जेव्हा तुम्ही दृढनिश्चय आणि विश्वासाने तुमच्या ध्येयाकडे चालता, तेव्हा जग तुमच्यासाठी मार्ग देखील उघडते. तुमचे कठोर परिश्रम, तुमचा संयम आणि तुमचा आत्मविश्वास हेच तुम्हाला जीवनात खरे यश आणि समाधान देतात. म्हणून दररोज, प्रत्येक क्षणी तुमच्या स्वप्नांसाठी काम करा आणि कधीही मागे हटू नका. जीवनाच्या मार्गात नेहमीच अडचणी येतील, परंतु तुमचे विचार, तुमचे धैर्य आणि तुमचा आत्मविश्वास तुम्हाला प्रत्येक आव्हानावर मात करण्यास मदत करेल. प्रत्येक व्यक्तीने हा संदेश लक्षात ठेवला पाहिजे. कठीण काळ, अपयश आणि समस्या केवळ आपल्याला अधिक मजबूत बनवण्यासाठी असतात, आपल्याला थांबवण्यासाठी नाहीत.
म्हणून नेहमी आत्मविश्वास, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा, प्रत्येक आव्हानाला संधीमध्ये बदला आणि आयुष्यात कधीही हार मानू नका. हाच मंत्र तुमचे जीवन यशस्वी, समाधानकारक आणि प्रेरणादायी बनवतो. मित्रांनो, मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्ही बरेच काही शिकला असाल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा असे.